पालिताना हे जगभरातील श्वेतांबर जैन समाजातील लोकांचं पवित्र तीर्थस्थान आहे. जगाला अहिंसा तत्वाची शिकवण देणाऱ्या जैन श्वेतांबर समाजाच्या अत्यंत पवित्र तीर्थस्थळी Kolhapur आतील संभवनाथ जैन श्वेतांबर ट्रस्टनं पुढाकार घेऊन Kolhapur भवनची उभारणी केली आहे. ही आधुनिक धर्मशाळा हजारो श्रावक श्राविकांचं आश्रयस्थान बनेल असा विश्वास Kolhapur चे श्रीमंत शाहू छत्रपती यांनी व्यक्त केला. पालितानामधील Kolhapur भवनच्या उद्घाटन प्रसंगी ते बोलत होते. सौराष्ट्रात जैन श्वेतांबर समाजाचं पालिताना हे पवित्र तीर्थक्षेत्र आहे. शत्रुंजय पर्वतावर तीर्थराज शत्रुंजय मंदिर आहे. भगवान आदिनाथ म्हणजेच ऋषभदेव यांच्या वास्तव्यानं पावन झालेली ही भूमी आहे. या तीर्थक्षेत्राचं दर्शन घेण्यासाठी जगभरातील जैन समाजातील श्रावक श्राविका मोठ्या भक्तिभावानं इथे येतात. या पवित्र स्थळी Kolhapur आतील भाविकांसाठी आधुनिक आणि सुसज्ज धर्मशाळा उभारण्यात आली आहे. Kolhapur भवन या नावानं उभारलेल्या धर्मशाळेच्या आणि भगवान महावीर जिनालय मंदिराच्या उभारणीचं काम पूर्ण झालं. आज Kolhapur चे श्रीमंत छत्रपती शाहू महाराज यांच्या उपस्थितीत पालिताना इथल्या Kolhapur भवनचं उद्घाटन झालं. शिवाय मंदिरावर पवित्र ध्वज उभारणीनिमित्त धार्मिक विधी झाले. तत्पूर्वी मंगळवारी सकाळी रत्नाकर सुरीश्वरजी महाराज यांच्या उपस्थितीत आणि Kolhapur आतील श्रावक श्राविकांच्या सहभागातून शोभायात्रा काढण्यात आली. हत्ती, घोडे सजवलेला रथ आणि ढोल ताशांच्या गजरात पालिताना नगरीतून मोठ्या उत्साहात ही शोभायात्रा पार पडली. आचार्य श्री रत्नाकर सुरीश्वरजी महाराज, आचार्य श्री राजशेखर सुरीश्वरजी महाराज, Kolhapur चे श्रीमंत छत्रपती शाहू महाराज, मधुरिमा राजे छत्रपती, भावनगरचे राजे विजयकुमार गोहिल, संयुक्त कुमारी देवी गोहिल यांच्या उपस्थितीत पालितानामधल्या Kolhapur भवनचा उद्घाटन सोहळा झाला. यावेळी जैन श्वेतांबर ट्रस्टचे अध्यक्ष भरत ओसवाल, उपाध्यक्ष कुमार राठोड, सचिव हिम्मत राठोड, खजानीस नरेंद्र बाफना, माजी नगरसेवक ईश्वर परमार यांच्यासह विश्वस्तांनी सर्वांचं स्वागत केलं. जैन श्वेतांबर समाजानं उभारलेली वास्तू समस्त श्रावक श्राविकांसाठी उपयुक्त ठरेल असा विश्वास श्रीमंत शाहू महाराजांनी व्यक्त केला. तर Kolhapur आणि भावनगरच्या मैत्रीला आणि अतूट प्रेमाला यानिमित्तानं पुन्हा उजाळा मिळाल्याची भावना भावनगरचे महाराजा विजयकुमार गोहिल यांनी व्यक्त केली. यावेळी दोन्ही संस्थांचे महाराज आणि राजपरिवारातील स्नुषा आणि महाराणी यांचा देखील Kolhapur जैन श्वेतांबर समाजाच्या वतीनं सन्मान करण्यात आला. शिवाय ट्रस्टचे अध्यक्ष भरत ओसवाल यांचाही विशेष गौरव करण्यात आला. यावेळी कांतीलाल ओसवाल, अशोक पालेशहा, डॉक्टर अशोक शहा, साखरचंद गांधी, उमेद परमार, बाबूलाल रामसिन्हा, किरण परमार, चंदनमल राय गांधी, सोगामलजी ओसवाल, भमुदमल गुंदेशा यांच्यासह जैन श्वेतांबर समाज ट्रस्टचे सदस्य आणि श्रावक श्राविका उपस्थित होते.